रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे तुळशी माईचं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुळस एक वृंदावनी कोणी लावली, तुळस एक वृंदावनी कोणी लावली, वाऱ्याच्या झुळकीने हळूच डोलली, वाऱ्याच्या झुळकीने हळूच डोलली. तुळस एक वृंदावनी कोणी लावली, तुळस एक वृंदावनी कोणी लावली, वाऱ्याच्या झुळकीने हळूच डोलली, वाऱ्याच्या झुळकीने हळूच डोलली. तुळशीला घालू बाई ओटा, पाप जाईल चारी वाटा. तुळशीला घालू बाई ओटा, पाप जाईल चारी वाटा. तुळस एक वृंदावनी कोणी लावले, तुळस एक वृंदावनी कोणी लावले, वाऱ्याच्या झुळकीने हळूच डोलले, वाऱ्याच्या झुळकीने हळूच डोलले, वाऱ्याच्या झुळकीने हळूच डोलले. तुळशीला घालू बाई पाणी, उधरून गेली संताजनी. तुळशीला घालू बाई पाणी, उधरून गेली संत जनी. तुळस एक वृंदावनी कोणी लावले, तुळस एक वृंदावनी कोणी लावले, वाऱ्याच्या झुळकीने हळूच डोलली, वाऱ्याच्या झुळकीने हळूच डोलली. तुळशीला लावू हळद कुंकू, उधरून गेली संत सखू. तुळशीला लावू हळद कुंकू, उधरून गेली संत सखू. तुळस एक वृंदावनी कोणी लावले? तुळस एक वृंदावनी कोणी लावले? वाऱ्याच्या झुळकीने हळूच डोलले, वाऱ्याच्या झुळकीने हळूच डोलले, वाऱ्याच्या झुळकीने हळूच डोलले. तुळशीला बाई लावू बुका, वैकुंठाला गेले संत तुका. तुळशीला लावू बाई बुका, वैकुंठाला गेले संत तुका. तुळस एक वृंदावनी कोणी लावले? तुळस एक वृंदावनी कोणी लावले? वाऱ्याच्या झुळकीने हळूच डोलले, वाऱ्याच्या झुळकीने हळूच डोलले, वाऱ्याच्या झुळकीने हळूच डोलले, हळूच डोलले. धन्यवाद.